Rahaupdatenews.
राष्ट्रीय जनमंच पक्षाचे उमेदवार संदीपदादा लांडगे यांची प्रचारात आघाडी. राष्ट्रीय जनमंच पक्षाचे अधिकृत उमेदवार संदीपदादा लांडगे यांना चाळीसगाव तालुक्यातील प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा मतदारसंघातील वीस गावांना भेटी दिल्या. मेहुणबारे, भोरस, दहिवद, दरेगाव, लोंढे, कलमडू, आबोणे, राजमाने इत्यादी गावांना भेटी दिल्या. संदीपदादा लांडगे म्हणाले की युवकांच्या हाताला काम नसून ते बेरोजगार झाले, त्यामुळे तरुण पिढी वाममार्गाला लागत आहे. तालुक्यातील सत्ताधारी माजी आमदार आणि माजी खासदार यांनी दहा वर्षात रोजगाराच्या संदर्भात एकही नवा उद्योग एम I D सीमध्ये आणलेला नाही. तालुक्यातील सर्वसामान्य माणसाला कोणत्याच प्रकारचा न्याय मिळत नसून त्यांची ग्रामपंचायत प्रशासनापासून तहसील पंचायत समिती प्रशासनापर्यंत पिळवणूक होत आहे. तालुक्यातील विविध विकास कामं झाली असल्याचं सांगण्यात येते, परंतु प्रत्यक्षात मात्र ती कामं अतिशय निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. तालुक्यात बदलाचे वारे वाहत असून दोन्ही दादांना जनता घराचा रस्ता दाखवणार असल्याचं जनता सांगत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय जन मंच पक्षाचे संदीपदादा लांडगे हेच आमदार बनवणार असल्याचं जनतेनं मत बनवलंय. या संवाद दौऱ्यादरम्यान सर्व समाज घटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावेळी उत्तर महाराष्ट्र संघटक देविदास वाघ, जळगाव जिल्हाध्यक्ष देविदास हटकर, राष्ट्रीय जनमंच पक्षाचे अधिकृत उमेदवार संदीपदादा लांडगे, अशोक शेटे, जालिंदर पटाडे, महेश मस्के, गजानन चंदनशिव, दिनेश रणधीर, राष्ट्रीय जनमंच पक्षाचे तालुका आणि शहर प्रतिनिधी आणि विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.